227 प्रभागांसाठी आरक्षण सोडत जाहीर होईल. 28 नोव्हेंबरला अंतिम आरक्षण जाहीर केलं जाईल. तर 14 नोव्हेंबर ते 20 नोव्हेंबर पर्यंत सोडतीवर हरकती आणि सूचना मागवल्या जातील. तर 21 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर 2025 पर्यंत हरकती व सूचनांवर विचार करून आयुक्त निर्णय घेतील. फलटणमधल्या मृत डॉक्टर कुटुंबियाशी राहुल गांधींनी फोनद्वारे संवाद साधलाय. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी कुटुंबियांची भेट घेतली आहे. तसंच डॉक्टर तरुणीच्या परिवारासोबत राहुल गांधींनी फोनद्वारे चर्चा केली आहे. राहुल गांधींनी संपूर्ण प्रकरणाची माहिती या कुटुंबियांकडून जाणून घेतली आहे. आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे आणि आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी पीडित कुटुंबानं राहुल गांधींकडे केली आहे. फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी आता राज्य वैद्यकीय डॉक्टर संघटनांनी सोमवारपासून काम बंद आंदोलन पुकारलंय. आत्महत्या प्रकरणाची कसून चौकशी व्हावी या मागणीसाठी संघटनेनं कामबंद आंदोलन करण्याचं ठरवलंय. तर पहिल्या टप्प्यामध्ये सरकारला रिपोर्टिंग करणं बंद केलं जाईल. तर 7 तारखेपासून OPD बंद आंदोलन करणार असल्याचंही या संघटनेच्या वतीनं सांगण्यात आलंय. Mumbai क्रिकेट असोसिएशनचे म्हणजेच MCAचे विद्यमान अध्यक्ष अजिंक्य नाईक हेच पुन्हा एकदा अध्यक्षपदाच्या शर्यतीमध्ये असतील असे संकेत MCAचे माजी अध्यक्ष शरद पवार यांनी MCA club प्रतिनिधींच्या बैठकीमध्ये दिलेत. MCAच्या अध्यक्षपदासाठी आमदार प्रसाद लाड आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यासह परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे चिरंजीव विहंग सरनाईक हे उत्सुक असल्याची चर्चा आहे. तर तिघांनी शरद पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेऊन त्या संदर्भात चर्चा केलेली होती. या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी क्लब प्रतिनिधींच्या बैठकीमध्ये काढलेले उद्गार MCAच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीची नेमकी दिशा स्पष्ट करतायत. शरद पवार म्हणाले की त्यांनी स्वतः कधीही MCA मध्ये राजकारण आणलं नाही आणि हीच अपेक्षा त्यांना आताही आहे. आजवरच्या मुख्यमंत्र्यांनी क्रिकेटमध्ये राजकारण आणलं नाहीये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेही क्रिकेटच्या मैदानामध्ये राजकारण करणार नाहीत, ते क्रिकेटच्या बाजूने आहेत. क्रिकेटमध्ये राजकारणाचे जोडे बाजूला ठेवले पाहिजेत आणि ते देवेंद्र फडणवीस करतात असं म्हणून पवारांनी मुख्यमंत्र्यांचंही कौतुक केलंय. राज्य गुप्तचर संचालनालयानं प्रतिबंधित फटाक्यांची तस्करी करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश केलाय. या कारवाई दरम्यान न्हावाशेवा बंदरामधून जवळपास 4.5 कोटी रुपयांचे चीनी फटाके ऑपरेशन फायर ट्रेल अंतर्गत जप्त करण्यात आलेत. DRIच्या पथकानं न्हावाशेवा बंदरावर संबंधित कंटेनरची तपासणी केली असता वरच्या थरावर ठेवलेल्या काचांच्या बाटल्यांखाली 29,340 चीनी बनावटीचे फटाके लपवलेले आढळले. सप्टेंबर महिन्यामधील अतिवृष्टी आणि पुरामधल्या नुकसानासाठी राज्य सरकारकडून आणखी 913 कोटी रुपये मंजूर झालेत. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि वर्धा जिल्ह्यामधल्या बाधित शेतकऱ्यांना ही मदत मिळेल. या संदर्भात राज्य सरकारकडून शासन निर्णय जारी करण्यात आलाय. नाशिक जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्या